हा जो परिवार बसलेला आहे हेच माझं कुटुंब आहे. त्यामुळे दादा तुम्ही मागाशी म्हणला की तुमचं तीन चार जणांचं कुटुंब आहे, हेच माझं कुटुंब आहे. आणि रवींद्र ढोणे आणि ढोणे कुटुंबीय आजपर्यंत ह्यांच्या आशीर्वादानं, ह्यांच्या सहकार्यानं, ह्यांच्या कृपेनंच चांगलं आम्ही काम करू शकलो. हीच आमच्या कामाची माता भगिनींची पोचपावती की ती एका मेसेजवर, एका निरोपवर ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि पुरुषांपेक्षा महिलांची घरची कामं जास्त असतात. त्या सर्व कामं उरकून लकी ड्रॉ हा निमित्त आहे. म्हणजे प्रत्येक माता भगिनीला लागल हे काही नशिबाचा भाग आहे, पण एक आतुरता असती महाराजांच्या वाढदिवसा दिवशी किंवा आपला बाह्याचा कार्यक्रम असतो. आणि मला वाटतं वर्षात गोलू दादा आम्ही असे तीन चार इव्हेंट घेतो आणि चांगल्या पद्धतीनं माझ्या प्रभागात माझ्या भागातील माता भगिनी जो विश्वास ठेवतात आणि विश्वासानं कार्यक्रमाला येतात त्याबद्दल मी त्यांचं खूप मनपूर्वक आभार आहे. कारण का ही प्रोत्साहन मूर्ती आहे, ह्या उत्साह मूर्ती आहे आणि ह्यांच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम माझा पार पडू शकत नाही.
आणि एक शेवटचा आणि छोटासा प्रश्न आहे की एखादी गोष्ट करायची म्हटली तर त्याची प्रेरणा स्रोत असतात आणि तुमचं प्रेरणा कोण आहे? एवढं मोठं रा- समाजकारण आणि ही एवढं सगळं कुटुंब. आणि अजून एक गोष्ट त्या प्रश्नाला प्रश्न जोडून असा आहे की कायम आपण आजपर्यंत ऐकलं की रवींद्र ढोणे, रवींद्र ढोणे, रवींद्र ढोणे, पण त्याच्या पाठीमागे असणारे दोन शब्द, तो मित्र समूह, तो मित्र समूह आज मला बघायला मिळाला. त्या मित्र समूहाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात म्हणजे दादा तुम्ही विचारलं की प्रेरणास्तोत्र सर्व हा बसलेला माझा परिवारच आहे. आणि कधीही राजकारणात समाजकारणात एकटा माणूस मोठा होत नाही, त्याच्या मागं युवकांची ताकद. म्हणजे मगाशी मला एकानं विचारलं की बाह्य कार्यक्रम तिकडे चालू झाला आहे आणि तुम्ही अजून चौकातच कार्यक्रमाची तयारी करताय. त्याला सांगितलं की बाबा आता इतकी मुलं तयार झालेली आहेत पेठेतली, इतके माझे भाऊ तयार झालेले आहेत, मी जरी कार्यक्रमात असेल नसेल, नुसतं नियोजन जरी झालं तरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं माझा मित्रपरिवार, माझे सर्व सहकारी, जीवाभावाचे जे माझ्याबरोबर असणारे सर्वच मित्र हा कार्यक्रमाचं नियोजन करत असतात. अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे स्टेजचं असेल, पुढच्या मांडायचं असेल, साफसफाई असेल, लाईटचं असेल. आता छोटंसं एक उदाहरण देतो, कारण का बऱ्यापैकी आपण त्या युवकाला ओळखतो. आता मध्येच थोडीशी घटना घडली, आपला आपला कार्यक्रम होता आठ तारखेला गेला, त्या दिवशी आमचे ते मावसभाऊ सतीश बाबासाहेब चोरगे यांना अचानक कार्यक्रमातच हृदयविकाराचा झटका आला. अतिशय थोडक्या वेळात त्या विचाराने एकच सांगितलं की बाबा माझा भावाचा कार्यक्रम आहे आणि जर मी इथं पडलो किंवा काही झालं तर मला खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि कार्यक्रम डिस्टर्ब होईल. असे जेव्हा भावाचे बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे जसे शिवरायांच्या बरोबर होते, अशा अनेक मावळे हे माझ्या बरोबर आहेत आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि अशा ह्या मावळ्यांना मी सलाम करतो, कारण का रवींद्र ढोणे जो उभा आहे तो निव्वळ या सर्व सहकाऱ्यांच्या जेव्हा उभा आहे. आज आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजेंनी आर्थिक सहाय्यतामधनं पिंटू चोरगेला व त्याच्या मिसेसला पण एक आठच दिवसात त्या ताईंना आमच्या हृदयविकाराचा झटका आला. अतिशय दुःखाचा डोंगर ह्या परिवारावर कोसळला, पण सर्वांच्या सहकार्यानं तो व्यवस्थित पार पडला. अनेक लोकांनी, अनेक नागरिकांनी मदत त्याला केली आणि विशेषतः बाबाराजेंनी चांगल्या पद्धतीने त्याला मदत केली. आज त्याच्यावर संकट म्हणजे हे आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर संकट आल्यासारखं होतं, कारण का तो कार्यक्रम असो किंवा तो माझ्याबरोबर माझा सहकारी भाऊ म्हणून नेहमी त्यानं खांद्याला खांदा लावून काम केले, त्यामुळे मी हे विसरू शकत नाही, कारण का मी उभा आहे पण ह्या लोकांच्या आणि ह्या सर्व मित्र परिवार, सर्व माता भगिनींच्या जीवावर उभा आहे. Thank you. Ganpati Bappa, Dharmaveer Sambhaji Maharaj की जय. श्रीराम. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे ज्यांचा वाढदिवस आहे, ॲक्च्युली महाराज साहेबांचा वाढदिवस तीस मार्चला आहे, पण आपण पाच वर्ष झाली महाराज साहेब आपल्याला वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या उत्साहात आपण बाबाराजांचा वाढदिवस साजरा करतो. असे आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित माता भगिनींना मी इथं आल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि व्यासपीठावर माझे सहकारी अमोलदादा, नगरसेवक अमोलदादा मोहिते, नगरसेवक अमोलदादा मोहिते, तसेच आपल्या पश्चिम भागातील उपनगराध्यक्ष अविनाशदादा कदम, तसेच आमचे मोठे बंधू माजी उपनगराध्यक्ष दिगंबरजी ढोणे, योगेश चोरगे, चेतनभाऊ पवार, गजेंद्र ढोणे व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर दीपक भाऊ चोरगे, आमचा देवेंद्र, सर्वच आदरणीय व्यासपीठ आहे. नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या ह्या पेठेत घेतो आणि बाबाराजे आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ देतात. अतिशय आज आनंदाचा क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व माता भगिनी नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिल्यात. बाबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. आज बाबांची आमदारकीची ही पाचवी टर्म आहे. याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झालती. इलेक्शनच्या बरेच सभा ह्या ग्राउंडवर ढोणे कॉलनीच्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पडल्या. बाबाराजे एक सातारकरांनी, एक महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे वडीलधारी आराध्य दैवत कैलासवासी अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर सातारकरांवर विशेषतः ढोणे कुटुंबियावर खूप प्रेम केले. बाबाराजे आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आला, पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो, पण ह्या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलंय. आणि बाबाराजे मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची ही राजकीय कारकीर्द आहे, ही फक्त निव्वळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्यामुळं ह्या पार पडल्या. आमचं कुटुंब कधीही दोन्ही छत्रपती असतील, भाऊसाहेब महाराज असतील, यांना सोडून कधीही आम्ही कुठं गेलो नाही आणि यापुढेही जाणार नाही. काय ते की आपलीच आपले पाय वाढण्याचा प्रयत्न करतात, आपलीच आपल्याला मिसगाईड करायचा प्रयत्न करतात, पण या माता भगिनींच्या साक्षीनं आणि छत्रपतींच्या साक्षीनं आज या ठिकाणी पुन्हा एकदा एक ढोणे कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून, एक प्रतिनिधित्व करणारा शहराचा व्यक्ती म्हणून आपल्याला शब्द देतो की बाबाराजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पायाशी तुमचा कार्यकर्ता म्हणूनच आहे. कारण का नगरसेवक म्हणून आणि तुम्ही खूप संधी दिली, अक्षरशः एकविसाव्या वर्षी मला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं. आणि आता ह्या पुढं राजकारणात माझी काही अशी फार इच्छा राहिलेली नाहीये की बाबा मलाच पद मिळावं आणि मलाच नगरसेवक मिळावं. बाबा तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केले, खूप आशीर्वाद दिले. मध्ये थोडासा गैरसमज थोडासा झाला तो दूर करतो की वार्डाची थोडी रचना होत होती, त्यात दोन्ही फळ्या पडल्या. महिलांना प्रत्येकाला वाटत होते की काम करणारा नगरसेवक हा माझा भाऊ आहे, माझा मुलगा आहे, माझ्या वार्डात असावा. त्या महिला प्रेमापोटी आपल्याकडे भेटायला त्या आपणही त्यांना चांगला न्याय दिला, त्याबद्दल आपलंही धन्यवाद. पण बाबा कधीही नगराध्यक्ष पदाची किंवा कुठल्या उच्च पदाची मला अपेक्षा नाहीये, कारण का मी छत्रपतींचा कार्यकर्ता आहे, छत्रपतींचा नगरसेवक आहे. हे तुम्हाला महाराष्ट्रात खूप मोठं पद आहे. आज या गोष्टी सांगताना वर भरून येतो, कारण का भाऊसाहेब महाराजांची कारकीर्द सुद्धा ढोणे कुटुंबियांना खूप जवळून पाहिली. तुमची सुद्धा कारकीर्द, आमची तिसरी पिढी आम्ही आज रुद्र आहे, देवेंद्र आहे, वीरेंद्र आहे, बरीच आहे, गजेंद्र आहे, किरण आहे. आम्ही ढोणे कुटुंब मित्र मित्र परिवार चांगल्या पद्धतीने जवळनं बघतो. एकच सांगू की ढोणे कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला, ढोणे कुटुंबांना जे तुम्ही ज्या ठिकाणी पद दिलं, ज्या ठिकाणी सन्मान दिला, त्यात आम्ही पूर्ण खुश आहोत. आणि महाराज आज म्हणजे जर पंचवार्षिकला आम्हाला असं वाटायचं भाषण करताना की माझा नेता मंत्री व्हावा, माझा नेता महाराष्ट्रात एक नंबरचं मंत्रीपद मिळावं. महाराज साहेब आज भाऊसाहेब महाराजांच्या आशीर्वादानं, आईसाहेब अरुणराजेंच्या आशीर्वादानं व सर्व सातारकरांच्या आशीर्वादानं आपली शेती महाराष्ट्रात एक नंबरला लागली. आज बांधकाम खात्यासारखी इतकी मोठी जबाबदारी अतिशय कटाक्षपणे पार पडत असताना आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे. कारण का बाबा खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही मंत्रिपदाचं कार्यभार सांभाळला आणि चांगल्या पद्धतीने ते निभवतो. महाराज साहेब माझी राजकारणाच्या आपल्याशिवाय तिसरी टर्म आहे.
मला अक्षरशः ऊर भरून येतो की मला एक स्वप्न बघितलेलं ह्या ग्राउंडवर किंवा ज्यावेळेस तुमच्यावर आम्ही लहानपणापासून वावरत होतो की तुम्हाला एक मंत्रीपद म्हणून किंवा एक लाल दिव्याच्या गाडीत बघायचं होतं. महाराज साहेब, ते माझं पूर्ण सगळं सातारकरांचं असेल, माझं असेल, माझ्या मित्रपरिवार असेल, स्वप्न खूप पूर्ण झालेलं आहे. आणि आपण चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात काम करताय. आपली जास्तीत जास्त आज बांधकाम मंत्री अजून पदोन्नती चांगल्या पद्धतीने व्हावी ही आम्ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि महाराज साहेब, भाषणात माझ्याकडनं काही चूकभूल झाली असेल तर आतापर्यंत इतके वर्ष तुम्ही आम्हा कुटुंबांना सांभाळून घेतलं आहे, ह्यापुढेही घ्याल. जाता जाता एकच सांगेन की आजपर्यंत जशी वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किंवा माझ्या वडिलांपासून निवृत्ती ढोणे, दिगंबर ढोणे, कैलासवासी रजनी ढोणे दादा असतील, त्या कुटुंबावर आपण मातृत्वाचा एक पितृत्वाचा एक कायम सर्व कुटुंबियांनी आशीर्वाद ठेवला आहे. जिथं चुकल तिथं आम्हाला मार्गदर्शन केलंय. महाराज साहेब, कधी काही चुकलं असेल ह्या मोठ्या मनानं आतापर्यंत जसं माफ केलंय तसं माफ करा. कारण का कधीही आमच्यात कोणीही कुठल्याही प्रसंगाला जसं तुम्ही आमच्या कुटुंबियाच्या मागे ठामपणे, मित्रपरिवाराच्या मागे ठामपणे उभा होता, तसंच महाराज साहेब कुठल्याही आपल्या कार्यक्रमाला म्हणजे टू व्हीलर रॅली असेल, कुठलेही आपले सत्काराचे इव्हेंट असतील किंवा मंत्री महोदयांचं आगमन असेल, महाराज साहेब कधीही आम्ही कमी पडलो नाही, इथून पुढेही करणार नाही. कारण का महाराज साहेब, जे रवींद्र ढोणे यांच्या सर्वांच्या माता भगिनी या साक्षीने सांगतो की रवींद्र ढोणे जो उभा आहे तो निव्वळ फक्त बाबाराजे शिवेंद्रराजेंच्या आशीर्वादाने उभा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने उभा आहे. नाहीतर रवींद्र ढोणे हा कुठल्या तरी गल्ली कोपऱ्यातच राहिला असता, हे मी त्या ठिकाणी नमूद नमूद करतो. कारण का एक सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम नेहमी बाबांनी केले, जास्त वेळ बाबांचा घेत नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी बाबा राजा आले, बाबांनी गेले पाच वर्षाला आपल्याला वेळ देत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण तीस मार्चचा वाढदिवस बाबांचा एकोणतीस मार्चला करतो. मी माझ्या कुटुंबियाच्या व सर्व सातारकरांच्या व माझ्या माता भगिनींच्या वतीनं महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उद्याच्या पाडव्याच्या सुद्धा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. बोलण्यातनं ओघातनं काही माझ्याकडनं चुकवून झाले असेल तर एक लहान भाऊ एक मुलगा म्हणून एक माफ करावं, पण बाबांसाठी जे प्रेम आहे हे मी नुसतं बोलण्यापेक्षा माझ्या कृतीतनं किंवा वागण्यातनं बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने युवकांनी काम केले. कधीही महाराजांच्या नावाचा गैरफायदा भाऊसाहेब महाराजांच्याही नाही, शिवेंद्र बाबांच्या पण नाही, कधीच घेतलेला नाही. त्या ठिकाणी हेच सांगतो की बाबा आत्तापर्यंत जसं महाराजसाहेब आपले आशीर्वाद प्रेम होतं, ह्यापुढे सुद्धा सदैव राहू आणि आम्ही कायम तुमच्या बरोबर आहोत. जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत तुमचेच आहोत आणि तुमचेच राहणार. आपण इथं आला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Satara.
माननीय रवी भैया ढोणे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा आपण कार्यक्रम या ठिकाणी रवी भैयांनी ठेवला आणि आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच असते. नेहमीच आपण रवी भैयाच्या मागं सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीनं उभा राहतात, त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रवी भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे, हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरनं दिसून येते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य किरण गजेंद्र, त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच, राजू, त्याचबरोबर रवीचा चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी ढोणे भैयांचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे. मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे. अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच प्रेम, हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे. आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. सातारा झाल्यानंतर मी बाबाच आहे एवढं लक्षात ठेवा. मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे. मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्यासाठी नाही. तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे. हे प्रेम, हे नातं सातारकर म्हणून आपलं कायम राहणार आहे, हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवावं. आज अनेक आपण कामं या ठिकाणी आपल्या ढोणे कॉलनीमध्ये केली, रविभैयाच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली. नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये इथल्या आपल्या वरच्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले. म्हणजे आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा, तिथल्या जमिनी, जिथं घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहेत. त्याचा सातबाराचा उतारा वगैरे जे काही हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काही उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून, सीओच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे. त्यामुळे एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला, आपल्या या वॉर्डातला मार्गी लागलेला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज अनेक कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण पूर्ण केलीत. रस्ते असतील, लाईट असेल, समाज मंदिर असतील, या ठिकाणी आपला डोंगर उताराला भाग आहे, पश्चिमेचा आपला भाग आहे. पूर्वी इकडच्या लोकांना वाटायचं की बा आम्ही पश्चिमेला आहे म्हणल्यावर आमचं काही चुकतंय का, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आज संपूर्ण प्रभागामध्ये विकास कामं सर्व परिसरामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळतात आणि पुढे सुद्धा होत राहतील. राहिला विषय राजकारणाचा, रवी तुम्हाला पण माहीत आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला, माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागं मी ताकदीनं उभा राहिलोय. हे रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे. अगदी काही लोक, काही प्रकरणं यापूर्वी सुद्धा झाली, राजकीयदृष्ट्या आपण उदयनराजे आणि आपण विरोधात होतो, त्यावेळेला अगदी तुमच्या व्यवसायावरनं पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहीत आहे, पण मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो. कुठलीही मी विचार केला नाही कोण काय म्हणल, कुठं काय म्हणल, पण पूर्ण ताकदीनं त्यावेळेला उभा राहिलो हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं गैरसमज व्हायचा विषय नाही. उलट जी लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांना समजून सांगा किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका, पसरू नका आणि चांगलं काम जे आहे ते काम चाललंय ते आम्हाला करू द्या, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहेत, त्यामुळं पुढं काय होतंय, कसे रिझर्वेशन पडतात, परत आरक्षण होतात नाही होत, आणि त्याच्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण काय होतंय हे सगळं रवी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही. पुढं याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार आहे, एवढंच आहे. त्यामुळं असं काय कोण इथं नगराध्यक्ष झाले, कोणाचं नाव जाहीर झाले, कोण जाऊन खुर्चीत बसले का कुणी गाडी ताब्यात घेतली असं काहीच नाही. ज्या त्या वेळेला ज्याच्या नशिबात असेल ते रवी होणार आहे, तुम्हाला पण माहिती आहे.